नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात सी एल माझा.
चंदगडमध्ये आज महाविकास आघाडीच्या वतीने मुक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्रातील लेकींच्या सुरक्षिततेसाठी आणि अन्यायाविरुद्ध कठोर कारवाई करण्यासाठी सरकारला जनतेने जोरदार इशारा दिला. राज्यात महिलांच्यावरील अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे आणि या गंभीर घटनांमध्ये दोषीवर कठोर कारवाई करण्यात सध्याच्या सरकारला संपूर्णपणे अपयश आले आहे. चंदगडच्या जागरूक जनतेने या गंभीर मुद्द्याबाबत सरकारच्या निष्क्रियतेबाबत आवाज उठवून या मूक मोर्चातून आपला रोष व्यक्त केला. हा मूक मोर्चा फक्त एक आंदोलन नाही, तर महिलांच्या सुरक्षेसाठी लढण्याचा आणि न्याय मिळवून देण्यासाठी ठोस पावले उचलण्याचा निर्धार आहे. सरकारने महिलांच्या सुरक्षेबाबत मोठे अपयश दर्शवले आहे. त्यामुळे आता या अन्यायाविरुद्ध लढा उभारण्यासाठी समाजातील प्रत्येक नागरिकाने एकत्र येण्याची वेळ आली आहे. महिलांच्या हक्कासाठी आणि सुरक्षेसाठी सजग राहणे अत्यावश्यक आहे. हा संघर्ष केवळ आजचा नाही, तर पुढील पिढ्यांसाठी एक सुरक्षित आणि न्यायप्रिय समाज निर्माण करण्याचा आहे. चंदगडच्या जनतेने दाखवलेल्या सामूहिक रोषाने सरकारला जबाबदारी स्वीकारण्यास भाग पाडले पाहिजे. यावेळी डॉक्टर नंदाताई बाभुळकर, गोपाळराव पाटील, संभाजीराव देसाई, प्रभाकर खांडेकर, शिवाजीराव सावंत, भैरू खांडेकर, पिनू पिनू उर्फ प्रताप पाटील, विलास पाटील, विष्णू गावडे आदी तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.